तर शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे शेडनेटमधील अद्रक लागवड. तर तुम्ही बघू शकता, शेडनेटमध्ये पॉवर टिलरने सरी पाडणे चालू आहे. आणि हे बघा, त्यांच्याकडे शेतकऱ्याकडे पॉवर टिलर आहे म्हणून ते पॉवर टिलरनं सरी पाडत आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो अद्रक लागवड कशी चालू आहे पुढे. हे बघा, अशा प्रकारे खांड ठेवलेली बघा, तरी त्यांनी अर्धा फुटाच्या पुढंच ठेवलेले आहे बघा, 4 बोटाच्या पुढं. इकडे बघू शकता तुम्ही, दत्ताळानं माती लावणं चालू आहे. हे बघा, हे दोन भाऊ दत्ताळाने माती लावित आहे आणि हे 4 जण अद्रक लावत आहे. अशा प्रकारे शेडनेटमध्ये अद्रक लागवड चालू आहे, तुम्ही बघू शकता. एकदम भारी प्रकारे अद्रक लागवड होत आहे. आणि शेडनेटमध्ये अद्रकीची बेणे 8 क्विंटल लागले एकरीमध्ये. 1 एकरचं शेडनेट आहे ते. आणि तुम्ही बघू शकता, अद्रक लावणे चालू आहे, तिकडं खत टाकणे बी चालू आहे. मी तुम्हाला एकरी 8 क्विंटल बेणे लावले बघा. 1 एकरचं क्षेत्र आहे हे शेडनेट. आणि त्यांनी भेसळ ढोस बी टाकलेला आहे. मी खतांच्या गुणींचे नाव सांगतो तुम्हाला. तर त्यांनी कोणकोणती खतं टाकले तर बघूया. 1840, पोटॅश, निंबोळी पेंट, फॉस्फेट, कीट अशा प्रकारे त्यांनी एवढे खतं टाकली बघा. आणि मिक्स करून त्यांनी शेडनेटमध्ये 7 ते 8 ट्रिपा टाकलेल्या आहे शेणखताच्या. आणि तुम्हाला दिसत बी असेल, बेडवरती शेणखतच दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे शेडनेटमध्ये लागवड झालेली आहे. आणि मी तुम्हाला जवळहून दाखवतो की खांडं कशा प्रकारे लावले जात आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे खांडं लावले चालू आहे. आणि 4 बोटाचं अंतर मला दिसतोय. हे बघा, अशा प्रकारे हे बघा लावत आहे. हे बघा, असं मस्त खांड लावताना खांडाला थोडं दाबून घेणे. आणि हे बघा, इकडे दत्ताळान माती लावणं चालू आहे. हे बघा, 1 एकरचं क्षेत्र आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण त्या भेसळ डोसकडे जाऊया, कशा प्रकारे ते टाकत आहे. आणि एक गोष्ट राहिली सांगायची की आणि त्यांनी बेडवरती फ्युरी बी टाकलेली आहे. त्यांनी फ्युरीची 10 किलोचे पुडे आणले होते आणि ते टाकत आहे बघा. तिकडे ते खत टाकत आहे बघा, भेसळ डोस. एक भाऊ वाहत आहे बघा बादल्या. हे बघा, फ्युरी टाकणे चालू आहे बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा पार्ट एका महिन्यात.